नमस्कार, आज आपण मलवडी या गावामध्ये आहोत आणि मलवडी गावामध्ये एअरटेल, जिओ अ, या अ, एअरटेल आणि आयडिया या दोन्ही कार्डला रेंज नाही, तरी अ, मलवडी गावातील काही युवक आहेत, या युवकांचं काय म्हणणं आहे या संदर्भात तरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज जिओ जिओला फाय जी रेंज नाही याविषयी तुमचं काय मत आहे आणि आयडियाला सुद्धा रेंज नाही?
नाही नाही, आता ती काय करायचं आपल्याला, आता सध्या आम्हाला प- नेटला प्रॉब्लेम येतोय. समजा कुठं कुणी जरी व्हिडिओ टाकला तरी ती लवकर येईना, तर आमची विनंती राहील की अ, लवकरात लवकर फाय जी रेंज चालू करावी आणि युवकांच्या जी समस्या आहेत त्या समस्या जाणून त्यांनी अ, नवीन टावर द्या द्यावा अशी आमची विनंती.
आणि- अ, आयडियाला रेंज आहे का गावामध्ये इथं?
नाही नाही.
आणि एअरटेलला रेंज आहे का, काय सांगचाल?
नाही नाही.
एअरटेलला पण रेंज नाही. अ, तर तुमची काय मागणी? एअरटेल रेंज असावी?
हा, एअरटेल रेंज पाहिजे आपल्याला.
एअर- एअरटेलला पाहिजे.
आयडिया पाहिजे.
आयडियाला पण पाहिजे.
हा, पण अं, फक्त इथं जिओ चालतंय, जिओ पण अं, एकाकी बंद पडतंय.
हां.
त्याच्यामुळे आम्हाला लवकरात लवकर नवीन टावर यावा अशी आमची अपेक्षा आहे.
तर मलवडी गावातील युवक आहेत, यांचं म्हणणं आहे की नवीन टावर भेटावा किंवा जुना जो टावर आहे त्याच्यावरती समजा काय तुम्हाला यंत्रणा करण्यात आली तरी तुम्हाला टावरची मागणी आहे आणि फाय जी रेंज गावामध्ये भेटावी आणि एअरटेल आयडिया या दोन्ही कार्डला सुद्धा रेंज भेटावी अशी मलवडी गावातील नागरिकांची, युवकांची मागणी आहे.